आणि आता बातमी नवी मुंबईतून. आणखी एका कंपनीचा गुंतवणूकदारांना गंडा. नवी मुंबईमधल्या तुर्भ्यातली ही घटना समोर येते. आणखी एका कंपनीनं गुंतवणूकदारांना गंडा घातलाय. करोडो रुपये घेऊन टोरेस कंपनीचा चालक जो आहे तो फरार झालाय. गुंतवणूकदारांनी त्यामुळे कंपनी बाहेर गर्दी केली होती.
मैंने 1 तारीख को टॉरेस में जो रजिस्टर्ड है प्लेटिनम हम प्राइवेट लिमिटेड नाम से मैंने 8 लाख का डायमंड मैंने परचेस किया था। दादर के स्टोर पर से मैंने परचेस किया था और इन लोगों ने मुझे कमिट किया था कि मुझे पर वीक 10% रिटर्न मिलेगा पूरे एक साल तक, मतलब 52 वीक्स के लिए। और आज मैं यहाँ पे विजिट कर रहा हूँ, देख रहा हूँ तो पूरा स्टोर बंद है। सिर्फ यही नहीं, ऑलमोस्ट इनके जो अलग अलग 6 स्टोर हैं, सारे के सारे 6 स्टोर उनके बंद आ रहे हैं और इनके अलावा और जितने भी स्टोर है सारे स्टोर बंद है और सारे इनके फोन नंबर बंद आ रहे हैं।
मला आता या 13 तारखेला पहिला येणार होता हप्ता. त्यांनी सांगितलं की 11% चालू आहे सध्या, 11% हर हप्त्याला येणार, तर 52 हप्ते येणार. मी माझ्या मित्रांनाही सांगितलं मला यायच्या अगोदर, त्यांनी माझ्या बेसिसवर लाख लाख रुपये टाकले. आणि आता इथे येत आहे, आज ऐकायला आलं की दुकान बंद आहे, उघडलंच नाही, मग पळून गेले. आणि चला हे बंद आहे, पण जेवढे यांच्या ब्रांचेस आहेत सगळ्या बंद झाल्या. मग कसं काय ब्रांचेस बंद झाल्या तर आता मनाला धास्ती वाटते की पळून गेले की काय.
पैसे आम्ही इन्व्हेस्ट करताना आम्हाला सांगितलेलं तर आम्ही तुम्हाला हे जे पैसे तुम्ही देताय आम्हाला, त्याचं तुम्हाला एक स्टोन देऊ. स्टोन दिल्याच्या नंतर त्यांच्या याच्यावर लिहिलं का बोनस तुम्हाला मिळेल. जेवढे तुम्ही पैसे टाकताय त्याचे 11% कॅशबॅक तुम्हाला दर आठवड्याला मिळेल. समजा जर 1 लाख टाकले तर त्याचे तुम्हाला 11,000 रुपये दर आठवड्याला, म्हणजे दर सोमवारी तुम्हाला मिळेल. असे 52 हप्ते द्यायचं त्यांनी सांगितलं. म्हणजे स्वतःचे 5 लाख रुपये मी इन्व्हेस्ट केले याच्यामध्ये, या 11%च्या मार्ग याच्यामध्ये. पण मला पण अजून सकाळी कोणी सांगितलं का असं झालंय, मी स्वतः येऊन बघतो तर स्टोअर बंद आहे. आता एक्झॅक्टली काय आहे ते आम्हालाही माहीत नाही, पण आम्हाला आमचे मेहनतीचे पैसे आहेत ते भेटायला पाहिजे.